ते पिवळा जास्त झाला, जास्त पिवळा झाला रे.
थांब ना, थांब ना रुपाली, फक्त आखीचं गोळ हे करायचं.
हा.
पदर घ्या.
फक्त तांदूळच ठेवायचे याच्यात.
अक्षदा.
पदर
अहो ते शूटिंग काढायचं.
ज्वारी नाही का?
ज्वारी का ते कशात हे करावं लागतं नाही काय, ते हळकुंड हे करून
हा.
ते काला लागायचं ना.
काढावं लागतं, नंतर तिथं बसतो.
कुठे कुठे आईला
नुसतं हसत चांगला.
इकडे बस ना ती परत.
बसू तिला.
गुड्डी, ए गुड्डी, पाठीमागे ये.
अलीकडे मामी, मामी अलीकडे ती माझ्या
ते वाजू नको, त्याच्यातून घे ना ते आदूकडून, शिवकडून.
आता ठेवलं ना.
काय करायचं माहिती का, हे ना असं करायचं नाही का गोल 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 गोल.
गोल गोल करायचं, गोल गोल मम्मी, जिलेबी सारखं.
हा आणि मग हे बघ ना, गोल गोल केलं परत आणली का रुपालची.
हा, मी तिथं ठेवली होती ना, ती तिथं.
हे बघ भाऊ, गोल गोल केलं ना, मग आम्ही असं सगळं मिसळून घेऊ. हा
चालू आहे, करतो तुमचं तुमचं.
अरे ती शूटिंग वेगळी काढ ना.
बरं बरं, कशी?
हे बघ ना, असं असं करे ना, म्हणजे झालं की स्टॉप करायची, इथून आम्ही हे काढू आणि इथं परत होती आणि सगळं मिक्स करायची एका.
ते यांचा व्हिडिओ वेगळा आहे, आपला व्हिडिओ वेगळा आहे.
आम्हाला वेगळा टाकायचा.
तुम्ही तुमच्या फोनमध्ये करा वेगळा. छकुली सांगा, छकुली सांगा, छकुली पाहिजे व्हिडिओ कसं करायचं तो.
मग त्यांचं चालू केलं माझा फोन घेते मी.
चुकली कर तू तुझा फोन भाऊ तर चालू आहे, तू फोन घे माझा.
हा,
दे तुला फोन कुठे? तुलाच घेते.
तुझा तुझा फोन घे ना.
नका काय टाकन मी.
परत घेऊन इकडं ती कुठे बाई स्विच ऑफच झाला.
ते मिक्स करून घ्या बाई, सगळं बुडाला जाऊन बसले कलर. थांबा ए, थांबा.
रुपाली,
माझ्या फोनला कोण पाहिलंच नसेल.
मम्मी, मामी.
थांबा ए, थांबा.
जरा करू का?
एक मिनिट. हां,
टाका ते सोडून सगळं.
हळूहळू टाका, हळूहळू.
अक्षदा लग्नाचा.
बस द्या सगळं टाकून.
ते टाकून हाताने टाका.
हा, आडो काढायचे, आडो काढायचे छकुली, आडो काढा शूटिंग.
नाही.
छकुली, छकुली आडो काढायला.
दोन पिवळा कलर होता का?
हे ऑरेंज. रोपच कोणता कलर आहे?
काय माहिती तिला पिवळा होता.
पिवळा झाला त्याचं.
हळदी कलर घ्या, हळदी कलर.
लाल नाही.
हा.
बंद कर छकुली, मूठ परत घे मूठ.
मोठी परात दी नवरी.
पुन्हा एकदा काय आता सगळ्यांनी काय करायचं, सगळे घ्यायचे ना असं टाकायचा नाही का गं?
हा हा.
एक एक मुठ्ठा पाहिजे.
सगळे पैसे मिक्स करायचं, इथं मिक्स करायचं ना आपल्याला, मग सगळ्यांसोबतच म्हणायचं मग.
सगळ्यांसोबत टाकायचं ना, काय होतं? पण हे सुकलं नाही ना.
चौथा टाकायचं का?
वल्लच घ्या.
हा हा हा.
मग ते एकत्र सुकन ना. घे रुबी.
ते पिवळा जास्त आला, जास्त पिवळा झाला रे. हां, पिवळा कमी पाहिजे होता.
लाल हिरवा कमी झाला.
अरे व्हाईट ठेवायचा होता ना एक. काय तुम्ही? हां,
टाकून आली नंतर.
नाही, नंतर काय टाकायचं ते ते एक उगाच केलं.
व्हाईट नको, व्हाईट नाही चांगला वाटत तुमच्या त्याच्यात.
नाही, मिक्स असतं सगळं ते.
हा हा, हे करा, हे घ्या एकदा.
त्यालाच क्लिअर करायचं.
थांबा आता.
असं खालून पण काढ शकली. तांदूळ दिसले पाहिजे असे करताना.
त्याच्यामध्ये ज्वारी टाकावं लागेल.
ज्वारी पाहिजे होते. आता नंतर ग.
हो ना, नंतर.
वल्ल आहे ते, जास्त नका हे करू त्याला.
लग्नाचं अक्षता बनवणं चालू आहे. ते ज्वारीचं कधी करायचं मग?
आ ज्यावेळेस
ज्वारीचं.
हे सुकल्यावर टाकू ना ज्वारी.
हळदीच्या दिवशी राहतं नाही का मग ते उरले ते खिचडी करतो आणि त्या हळदीच्या दिवशीच राहतं ना, हळदीच्या दिवशी राहतं ते.
ते डोळीचं नाव उरलं ते त्याच्यात टाका लागतं.
मग ते हळदी पिवळं, ते जवळीला पिवळं करावं लागतं ना.
उचलच नाही मला तो माझा.
मम्मा.
माझा उचलच नाही तो.
ते वेदा उठली, ते ते वेदामध्ये अक्षता करायचं मला.
गोपाल जवळ आहे कधी? नाही ना, पडलंच नाही की गोपाल जवळ लग्नाला
वेदा चल, ते तोंडाला काढ त्याच्या वेदाच्या.
कसं झालं मग लग्न?
आता घे एक फोटो काढून भाऊ.
ऊन किती होतं?
एक मिनिट हा, काढतो फोटो. फोटो तर झाला आहे लग्नाचा अक्षता रेडी. नवरीचा शिरोडाला मामी आलेला आहे.
गोणीवर टाका सुकायला.
लय नका मिक्स करू त्याला, म्हणजे कलर
हे
शिव एकमेकाला
ते वल्ले
चिल्लर पार्टी खूप आहे आमची इथं.
टाका जरा.
हे बघा, हा एक शिव आहे, ही स्वरा
एकमेकाला
ते नंतर उचलून बाय.
आहे, हे आदो आहे, गुड्डी
इथं गोणी आहे जिन्यामध्ये.
चकुली इकडं आणलं होतं
आहे, इकडं ती गुड्डी आहे, ही पिंकी आहे,
पूजा, इथं जिन्यात गोणी आहे. माझा घ्यायचा बाप.
ह्यो अक्षदा आहे.
ती वेदा आहे.
रुपाली घेऊन जा लगेच जा.
हे अक्षता रेडी.
नवरी, ही नवरी, नवरी, नवरी इकडं
मामी, मामी थांबा ना.
नवरी इकडे पाय ना, दाखव ना ते.
ही नवरी,
मामी सकाळी जावा मग आता. हा,
काय?
नवरीचा अक्षदा तयार झाला.
सकाळी जा सकाळी.
आता काय रात्री
मग
भाऊ
मुक्कामाला आता.
मुक्कामाला आता काय?
आता आहो सकाळी.
रात्री बोलावलं तेव्हा मामीला तर आले नाही, आता ठेवून घ्या.
सकाळी कशाला पाठवता आता लग्नालाच?
अरे मामी येणार नव्हत्या आता, मामी येणार नव्हत्या.
हा, आता लग्नाला जायचंच नाही, आता काय करायला?
आता काय घरी चक्रा मारायच्या.
आहे का नाही बरं? मोठ्या भाषेत टायमाला आठवत आणि इथं होते आणि
गोणी आता
ते आपल्या नाही, ते मावशीचे.
आता करायला म्हणजे आलं बोललं तर यायला नाही ना बरं लहान भाषेच्या.
आता हिच्या या भाषेला घरी सुद्धा जाऊ शकते मी, असं मस्त वाटत घर आहे.
गुड्डी पाय खाली साखर बरं, साखर खाऊ नको बरं का.
आहे का नाही?
त्या झोक्यात जाईन मुंग्या.
वाटत आहे.
ए झोक्यात मुंग्या जाईन त्या, त्या झोका देऊ नको मग.
हा, असं आहे का?
मग
स्वरा,
लाडू बनायला पाहिजे होतं रात्री, काय माहिती.
हे शिव आदू तू हाय कर मग पटकन पटकन हाय कर.
मी ते
10 20 मिनिटात तर झाले सगळे.
तुझं नाव सांग पटकन. आदिनाथ.
लय मोठ्या जणी बाया होत्या,
हा, आदिनाथ नितीन गायके, घोडेगाववाले ना?
10-12 जणी बाया बनेल होत्या.
घोडेगाववाले.
लगे 10 मिनिटात झालं सगळं.
त्यांनी स्वयंपाक पोळ्या लाटा बाया इथल्या लावल्या.
ए, तुमच्या गावाचं नाव घोडेगाव कोण आहे सांग बरं. काहून का तुमच्या गावाचं नाव घोडेगाव कोण आहे?
मग रात्री मग त्याचा फोन आला, डबल म्हणे सकाळी लवकर यायला लागते 10 वाजता.
बाबाला माहिती आहे का? तुला नाही माहीत? याला माहिती नाही आहे याच्या गावाचं नाव घोडेगाव कोण आहे, याच्या बाबाला माहिती आहे, है ना?
ते मग रात्री म्हणे की परशीवर आले, उद्या लग्नाला जायचं,
मग त्याला सांगितलंच नाही.
मग आपण दोघं
संत्रे आले.
त्याला मी म्हणलं मी परशीवर आले पुढच्या बाहेर.
जाऊ घोडेगावला आणि विचारू याच्या बाबाला.
त्याला म्हणलीच नाही, बाहेर जाऊन देत नाही संध्याकाळच्या टायमाला.
ओके का बाई?
आणि मुकाटा निघून गेले तिथे गेले
याच्या गावाचं नाव घोडेगाव कोण आहे?
सांगू नको.
घोड्या बसलेले आहेत का त्याच्यामुळं का?
मग आता जावं लागतं मग काय करतो, जावं लागत.
अच्छा, हे रामनगर साखर कारखानाजवळ घोडेगाव आहे, तिथलं आहे.
ते बाया पाहून आल्या, बाया सकाळी गेल्या, आज पण रात्री गेले ना.
घेऊन ये म्हणलं 10 मिनिटं म्हणलं लगेच मग वरलं ते साऊंड आणला, तिथं गाणं लावलं आधी ते मस्त डान्स बिन्स केले पोरीला.
हे मामी आल्यात. मामी लवकर या बरं का, हळदीला डान्स करायचा आहे. हो
रात्री शूटिंग दाखवेन मामीला.
मामी आले तर आपण मामी शूटिंग काढू मस्तपैकी हळदीचा. मामाला मामी डान्स करायला सांगू मस्तपैकी.
हा,
खंडोरायाच्या लग्नाला नवरी नटली.
आजचं लग्नाला बेस्ट केलं तुमच्या मामा करतोय ते.
हो का?
तसंच पाहिजे ना.
सोडली ना वाटतं मामाने आता?
हा,
सोडली ना मामाने का चालू डबल?
काय माहिती, तुम्हालाच माहिती तुमच्या मामा.
रात्री मी बोलले होते म्हणून नाही घेतले का त्याला फोनवर बोलले होते मी रात्री सकाळी
हा.
आई पतवाडी गेलं.
कपड्याला. मी म्हणलं मग कपडे मापायला टाकायचे म्हणलं, ये म्हणलं आता
आई आई
नाही मग त्या नानाला धाडून देते म्हणलं इथे.
मोबाईल दाखवून छकुली, कोणता मोबाईल घेतला तर?
हा हा, आणि मग म्हणजे नाही ना संध्याकाळी जाऊ म्हणलं, संध्याकाळी जाऊ.
हा मोबाईल घेतला आहे समोरून समोरून.
मी म्हणलं नाही संध्याकाळी तुम्ही मेळावर राहत नाही म्हणलं, दोघं सारखेच मेवून येत म्हणलं तुम्ही. तुम्हाला सुधरायचे नाही ते कपडे घ्यायचे कसे घ्या काय घ्या म्हणलं, तुमच्याच नशेत राहता म्हणलं तुम्ही दोघं जण.
छान आहे का? बाप,
स्वरा माझी.
असे म्हणले मी त्याला सकाळी.
छान मोबाईल आहे.
नाही ताई संध्याकाळीच घ्या आता, जाऊ दे, कपडे संध्याकाळीच घ्या. मला कलर कळते का होतो दोघाला लागला.
माझं घ्या ना मामा.
तू बोलत नाही काय नाही.
मी बोलते.
तुझं गावाचं नाव काय?
माझ्या का वाटू फाटा.
हां, वॉटर फाटा. गावाचं नाव वॉटर फाटा ना? काऊन पडलं वॉटर फाटा?
हा,
गावाचं नाव काऊन पडलं?
मला माहीतच नाही.
अरे चहा टाकणार मामीला.
तुझ्या मामाच्या गावाचं नाव काय?
आज लय ॲसिडिटी झाली असं वाटायला, झोपच येऊ लागली, मी झोपच लागली मला.
पिंपळगाव. काय तोंडात घालू नको. आणि ती काय म्हणते स्वरा मॅड आहे.
हा, ते तयार होतं ना आलो डबल शिफ्ट बरं झालं ते
ए नको, स्वरा मॅड आहे ना?
किती लांब आहे ते
घालू नको स्वरा.
बरंच लांब आहे, आंबटचं पहिले घनसावंगी जवळ,
अरे ऐकत जाय बरं तू.
तिच्या मामाचं ना गाव आहे पिंपळगाव.
घनसावंगी आणि आंबटच्या मध्ये येते गाव.
हो
असं का?
हम्म.
आणि माझ्या मामाचं नाव आहे जालना.
तर तर आमचा अक्षता रेडी झालेला आहे.
फाटा गिटा काही लागत नाही मला असं वाटतं.
असं रोडला जावं लागते.
मध्ये घनसावंगी
घनसावंगीच्या ना अंबडचा रोड येतो का, असं रोडवर.
हवायला ठेवला का? हवायला ठेवला.
हा.
एक जास्त पिवळं झालं पण हा. एवढं पिवळच पाहिजे. व दोन दोन कलर केले पिवळे पिवळे.
पिवळा जास्त झाला, मग आता पिवळा टाकायचंच नाही ना.
करायचं नाही काय पुन्हा आता हिरवा टाकते ना, हिरवा लाल.
हिरवा आणि लालच करायचे. हिरवा कमी त्याच्यामध्ये.
हिरवा, लाल आणि व्हाईट टाक. व्हाईट नाही टाकायचं का?
टाकायचं थोडं काही नाही.
थोडस टाक.
हे काय वाईट याच्यात बी आहे.
हम्म.
चल.
पाणी घे ग तू.
घ्या मामी.
पोळ्या आहे का ग?
कशाला?
काय भाजी?
प्यायचं का?
गोबी गोबी नाही.
प्यायचं का?
याच्यात त्याच्यातच पोळ्या आहे ना?
और लोक टाईम झाला माझा मग.
हाय.
हम्म?
देऊ कुठं?